रामकृष्ण हरी. ज्यांनी padmalay देवस्थान, तरसोद गणपती व उनपदेव अशा अनेक खानदेशातील मंदिराचा जीर्णोद्धार केला असे असलेले श्री सद्गुरू govind maharaj शास्त्री यांचे जीवनचरित्र आपण ऐकणार आहोत. तर ऐकूया श्री सद्गुरू govind maharaj यांचे जीवनचरित्र कसे होते. श्री सद्गुरू govind maharaj हे ऋग्वेदी अग्निहोत्री ब्राह्मण होते. हे सातारा जिल्ह्यातील वाई या गावात राहत असत. उंच कपाळ, आजानबाहू हात, साधुवृत्ती आणि सुंदर कांती असलेले श्री govind maharaj हे लहानपणापासूनच श्री गणपतीचे भक्त होते. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी घराचा त्याग करून आई वडिलांची आज्ञा घेऊन भारतातील गणपतीचे सर्व अनादी स्थाने पाहण्यासाठी निघाले. भारतभरातील अनेक गणपतीचे स्थाने बघत बघत ते खानदेशात सर्वप्रथम माहिजी या गावी आले. माहिजी देवीच्या मठात थांबले. अतिप्राचीन काळापासून माहिजी देवी भारतात प्रसिद्ध आहे. देवी पुराणात या स्थानाचे वर्णन आलेलं आहे. तेथे govind maharaj सर्वप्रथम आले. तेथून हनुमंत खेडे, सीम, ताडे, ब्राह्मणे, निपाणे, तडई या गावात मुक्कामी राहिले. त्यांनी तेथील लोकांशी परिचय करून घेतला आणि तेथून ते padmalay क्षेत्री आले. पद्मालयाला आल्यावर ते गणपतीच्या सेवे साधनेत रमून गेले. भीमकुंडावर ते गणेशाचे ध्यान करत असत. असा बराच काळ ते padmalay क्षेत्री राहून त्यांनी तेथे padmalay मंदिराचा जीर्णोद्धार, तलावावरील घाटाचे बांधकाम, सिद्धेश्वर मंदिर जीर्णोद्धार, भीमकुंडावरील विश्वंभर मंदिराचे बांधकाम यासारखे अनेक महत्त्वाचे कामे त्या काळी श्री govind महाराजांनी करून घेतले. असे padmalay मंदिराचे वैभव वाढून श्री govind maharaj सन 1913मध्ये padmalay क्षेत्र सोडून चोपडा तालुक्यातील पवित्र अशा उनपदेव क्षेत्री वास्तव्यास आले. तेथे ते कुटिया बांधून राहू लागले. तेथेही बरेच दिवस राहून महाराजांनी उनपदेव तीर्थक्षेत्राचा जीर्णोद्धार करून महाराजांनी शके 1836 सन 1913 पौष शुद्ध पौर्णिमा या दिवशी श्री सद्गुरू govind maharaj अनंतात विलीन झाले. त्यांचे समाधीस्थान उनपदेव जंगल परिसरातच आहे. असे padmalay क्षेत्राचे जीर्णोद्धार करणारे संत govind maharaj शास्त्री यांचे चरित्र आपण ऐकले. ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असे संत महात्म्याचे चरित्र तुम्हाला ऐकायला मिळेल. रामकृष्ण हरी.